Good evening सगळ्यांना. संध्याकाळची वेळ, पुन्हा मी लाईव्हवर आले. कसे आहात सगळे? मला माहिती आहे तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. माझी यूट्यूब फॅमिली मस्त मजेत असेल. संध्याकाळ मला खूप आवडते. ये समा समा है ये प्यार का, किसी के इंतजार का, दिल ना चुराए कहीं मेरा, मौसम बहार का. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए. या पटापट सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, मला हाय करा, व्हिडिओवर डबल टॅप करा, लाईक करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करा, विसरू नका. मी इंडियन संगीता <laughs> तुमचं स्वागत करत आहे महाराष्ट्रातून. जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसे आहात माझे मराठी बंधू भगिनींनो, <laughs> मराठी भावांनो, बहिणींनो, कुठं आहात तुम्ही? तर मी आज एक दुपारी गोष्ट बघितली, छान होती ती गोष्ट. तुम्हाला सांगू का? हा, म्हणजे गोष्ट अशी आहे, यमाची आहे. यम म्हणजे एका खेडेगावात एका बाईची मृत्यूची घटिका जवळ आलेली असते. तेव्हा यम तिच्या दारात येतो आणि ती बाई चांगली असते, तिने खूप छान कर्म केलेले असतात, कामं केलेली असतात. पण आता तिची मृत्यूची घटिका आली, त्यामुळं तो यम येतो आणि त्या बाईला म्हणतो, तुम्ही खूप छान कामं केलेली आहेत, कर्म केलेले आहेत, तर तुम्हाला मी स्वर्गात घेऊन जायला आलेलो आहे. हाय, हॅलो हॅलो, हाय करा, नमस्ते करा. मराठी माणसं असतील तर जय महाराष्ट्र बोला.
तर कुठं होती आपली गोष्ट? हां, तर त्या बाईला यम न्यायला येतो आणि तिला म्हणतो का तुम्ही खूप छान कर्म केलेले आहेत, त्यामुळं मी तुम्हाला स्वर्गामध्ये न्यायला आलेलो आहे. तर ती बाई म्हणते, ठीक आहे, माझी वेळ जर आलेली आहे तर मी येते तुमच्यासोबत, पण माझी एक छोटीशी इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण कराल का? यम म्हणाला, जरूर करू, कारण तुम्ही चांगले आहात आणि चांगले कर्म केलेले आहात आणि तुम्ही स्वर्गात जाणार आहात, त्यामुळं तुमची छोटीशी इच्छा आम्ही जरूर पूर्ण करू. बोला, तुमची काय इच्छा आहे? तर मग ती बाई म्हणते का मला आता स्वर्गात तर जायचंच आहे, पण मला नरक पण बघायचं आहे, तर ते बघून मग स्वर्गात जाय गेलं तर चालेल का आपण? तर यम म्हटले, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्हाला दोन्ही दाखवतो मी, स्वर्ग पण आणि नरक पण. मग नंतर यमाच्या गाडीवरती बसली आणि स्वर्गाकडे जायला निघाली. तर ती रथ म्हणजे यमाचा रथ होता तो, तो रथ असा आकाशातून स्वर्गात जायला निघाला. मग समोर त्यांना गेट दिसलं. तर त्या गेटच्या आतून भयानक असा अकराळ विकराळ आवाज, रडायचा आवाज यायला लागला. मग नंतर ती बाई म्हटली का हे कुठे आलो आपण? तेव्हा तर तो यम म्हणाला का आपण नरकाच्या गेट समोर आहोत, तुम्हाला नरक बघायचं होतं ना, तर चला आपण तुम्हाला दाख बघूया, बघून घ्या. म्हणून तो यम तिला घेऊन जातो आतमध्ये. मग ती बघते तर सगळे एकदम झाडं सुकलेली नरकामध्ये आणि सगळे स राग म्हणजे विचित्र माणसं, आक्रोश करणारी, रडतायत. मग ती त्या माणसांना विचारते, तुम्ही का बरं रडताय, काय तुम्ही असं केलं का तुम्हाला म्हणजे दुःख झालंय? कोणी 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 नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. काय नाव आहे तुमचं? माझं जरा चष्म्याचा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, जास्त टी व्ही बघून बघून ना. हा बिल्लगाडा, नमस्कार नमस्कार नमस्कार, माझा पण तुम्हाला नमस्कार. जय महाराष्ट्र लिहायचं आहे वाटतं, फक्त जय लिहिलंय तुम्ही. <laughs> जय महाराष्ट्र. तर गोष्ट अशी, नमस्कार नमस्कार, बरं वाटलं.
माझं नाव, तुमचं नाव, ओके ओके ओके, तुमचं नाव जय आहे. नमस्कार, धन्यवाद मेसेज केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल आत्ता तर लाईक करा, लाईकचं बटन दाबा, मी तुमची खूप आभारी आहे. तर कुठे होतो आपण? गोष्ट विसरले मी. जेवण आत्ता कुठं, दुपारी जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? हो, माझं जेवण झालं, मी दुपारी जेवले. आता संध्याकाळ झालेली आहे. आता संध्याकाळचा चहा घ्यायचा आहे. थोड्या वेळाने मी चहा घेणार आहे. मला गोष्ट सांगायची आहे. गाव माझं मुंबई. तुमचं गाव कोणतं? गाव माझं मुंबई. I am fine. Like करो, वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. अब आए हो तो डबल टैप करो. लाइक एक भी नहीं आया है मेरे वीडियो को. प्लीज़ लाइक करो मेरे वीडियो को और चैनल को सब्सक्राइब करो. हां, तर आपण कुठं होतो? हां, नरकामध्ये. तर नरकामध्ये ती माणसं खूप रडत असतात, किंचाळत असतात आणि ती बाई त्यांना विचारते का तुम्ही का बरं किंचाळता, रडता, काय झालं तुम्हाला? आणि म्हणते इथं छान असा वास येतोय. तर बरं का बरं कुठला वास येतोय? तेव्हा ती माणसं म्हणतात का तुम्हाला माहिती नाही मॅडम, सॉरी मॅडम नाही, <laughs> तुम्हाला माहिती नाही का इथे खीर बनलेली आहे. तर ती बाई म्हणते तुम्ही का नाही खात ती खीर? तर ते म्हणतात सगळे का तो खीरचा मोठा पातेला असतो आणि तो तीनशे फूट उंच मोठा पातेला आहे, मग आमचा हात नाही पोचत, आम्ही छोटे आहोत. तर ती म्हणते तुम्हाला छोटं कोणी बनवलं?
त्यामुळं आम्ही खीर खाऊ शकत नाही, हीच नरकात आल्यावर अशी सजा भेटते, असं असं बोलतात. आणि ते मग नंतर यम म्हणतो, चला बाई, तुमचं झालं असेल नरक बघून, तर आपण स्वर्गात जायचं का? तेव्हा ती खूप दुःखी मनाने त्यांच्या रथामध्ये बसते आणि चला म्हणते स्वर्गात. मग यम त्यांना स्वर्गात घेऊन जायला निघतो. तो रथ स्वर्गाच्या दिशेने. Thank you like केल्याबद्दल. कुणी लाईक केलं माझ्या व्हिडिओला? <laughs> Thank you, thank you, thank you. असंच लाईक करा आणि लवकरात लवकर या लाईव्हवर माझ्यासोबत गप्पा मारा, प्रश्न विचारा. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. मी प्रत्येक प्रश्नाचं मला जर येत असेल तर उत्तर देईन मी, पण मला येईल, तुम्ही प्रश्न विचारा. तर कुठे होतो आपण? हां, यम त्या बाईला स्वर्गात घेऊन निघाला. मग तो रथ येतो आणि स्वर्गाच्या गेटच्या बाहेर थांबतो. स्वर्गाचं गेट इतकं सुंदर आणि चमकदार असतं, म्हणजे सोन्याचा असतो ना तो, सोनेरी प्रकाश आतून येत असतो. तो रथ जसा आतमध्ये जातो तसा सुंदर हिरवीगार झाडं आणि माणसं, छोटी छोटी मुलं आणि एकदम सुंदर अशा मुली फिरत असतात. सगळी माणसं हसत असतात, खुशीत असतात, आनंदी असतात आणि तिथे पण त्याच खीरचा वास येत असतो. तेव्हा मग ती बाई त्यांना विचारते का इथे काय आहे त्या मोठ्या पातेल्यामध्ये? तेव्हा ती माणसं म्हणतात त्या पातेल्यामध्ये खीर आहे आणि तुम्ही एवढे आनंदी का आहात? कारण आम्ही ती खीर खाऊ खातो, जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही खातो आणि आम्ही आनंदी असतो. तर मग ती म्हणते पण पातेला तर केवढा मोठा आहे, मग तुम्ही खीर कशी काय खाता? तेव्हा मग ती म्हणतात का, ती माणसं म्हणतात का ही झाडं दिसतात ना, ही आपल्यासाठीच तर देवानी निर्माण केलेली आहेत ना. तर आम्ही त्या झाडांची झाडांना कट करून एक मोठी अशी शिडी तयार केलेली आहे आणि त्या शिडीवरून आम्ही जातो आणि त्या पातेलातून खीर घेतो आणि खातो, म्हणून आम्ही एवढे आनंदी आहोत.
तेव्हा ती म्हणजे यमाकडं बघते आणि मग यम म्हणतो का स्वर्ग आणि नरक हे दोन्ही सारखेच आहेत, फक्त नरकातली माणसं दुःखी आहेत आणि स्वर्गातली माणसं सुखी आहेत. कारण दोघांना सेम दिलेले, पण त्याचा वापर कसा करायचा हे स्वर्गातल्या माणसांना कळतं, नरकातल्या माणसांना ते कळत नाही. म्हणून स्वर्ग आणि नरक हे आपल्या हातात आहे निर्माण करणं. स्वर्ग निर्माण करणं पण आपल्या हातात आहे आणि नरक निर्माण करणं पण आपल्या हातात आहे. म्हणून आपण ठरवायचं का आपल्याला देवाने जे दिलंय त्याला आपण स्वर्ग म्हणायचं का नरक म्हणायचं, किंवा त्याला आपण स्वर्ग बनवायचं का नरक बनवायचं. मस्त आहे ना गोष्ट? <laughs> म्हणून आपण चांगले कर्म करायचे आणि नरक आणि स्वर्ग हे आपल्या हातात आहे. आणि थोडंसं चांगलं वागलं आणि बुद्धीचा वापर केला तर आपण कुठेही स्वर्ग तयार करू शकतो. स्वर्ग आणि नरक पृथ्वीवरच आहे, आणखीन कुठं नाही. बरोबर आहे ना? तुमचं काय म्हणणं आहे? चला लवकर लवकर मेसेज करा, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे कोण आणखीन ओळखीचे कोणी असतील तर त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. माझे व्हिडिओ पहा, नसतील आवडले तर <laughs> अनलाईक करा, आवडले तर लाईक करा आणि विषय सुचवा, कसे व्हिडिओ करू, कुठल्या विषयावर करू, कॉमेडी व्हिडिओ आवडतात का? माझा ब्लॉग चॅनल आहे, रोजचे ब्लॉगिंग करते मी, पण सध्या मला जरा कामं आहेत, मी बिझी असते, त्यामुळे मला वेळ मिळत नाही, म्हणून मी लाईव्ह येते. लाईव्ह आल्यावर मला तुमच्यासोबत गप्पा मारायला भेटतं. तर माझी गोष्ट संपलेली आहे. उद्या पुन्हा भेटूया, एक नवीन गोष्ट घेऊन येऊ. जर तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडत असेल तर. माझ्या व्हिडिओला कमेंट करा. Hi, hello hello.
तर चला, उद्या पुन्हा भेटूया लाईव्हवर. मी अशीच पाच वाजता, साडेपाच वाजता लाईव्हवर येईन. नवीन विषय मला सुचवा, मी त्याच्यावर नक्की आपण गप्पा मारू. तर आता मी जाते, कारण चहाची वेळ झालेली आहे. मी आता चहा ठेवते आणि चहा घेते. Bye. Thank you very much मला मेसेज केल्याबद्दल आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. Thank you, thank you. चलो, कल फिर मिलते हैं. आज के लिए इतना ही. स्टोरी मैंने मराठी में बताई, तो कल मैं हिंदी में बताऊंगी. ओके, क्योंकि मैं मराठी मुलगी हूँ, महाराष्ट्र में रहती हूँ, आमची मुंबई. <laughs> तर मुंबईची मुलगी ही मराठी बोलणार. तुम्हाला जर हिंदीत बोलायचं तर मी हिंदीत पण बोलू शकते, इंग्लिश पण मध्ये बोलू शकते, पण मराठीत बोलायला मला खूप आवडतं. त्यामुळे मराठीत बोलूया ना आपण. तुम्हाला जर मराठी शिकायची असेल तर मी तुम्हाला लाईव्हवर मराठीसुद्धा शिकवेन. आपको अगर मराठी मुझसे सीखनी है तो मैं आपको मराठी सिखाऊंगी. तो चलो, कल फिर मिलते हैं. बाय.